एकदम तडका आलेला. हे मराठीचे आमच्या इकडचे वांदे झाले आहे.
थांब थांब, झूम.
बघा, आता कौल आम्ही फिरवतोय.
पकडू.
कौल फिरवलं बघा तुम्ही. हॅलो गाईस, तर आज आम्ही चिकन बनवतोय कौल फ्राय. तर तो बघा, तुम्ही कौल बघू शकता. आणि त्या सगळे आमचे बहीण हे चिकन सगळं करतायत, कांदा कापतायत, बटाटा बिटाटा सगळं का कांदा आणि बटाटा तो पण बघा कापतायत.
बटाटा बटाटा नाही, कांदा कांदा. अच्छा आहे ते.
हम्म. आणि बघा, मी पण एक व्हिडिओ काढते.
होतंय गरम.
तो बघा, कौल गरम होतोय, बघू शकता तुम्ही. तो बघा, खालती चुलीवरच बनवतोय आम्ही.
पेटले.
हाय शिल्लदा काका.
हॅलो.
हा, हम्म, बघा ही उठली.
कोण येतं?
तर तुम्ही बघा, ही आमची बहीण बघा. ही दीदी कांदा कापते.
हा जास्त
ही दीदी बघते काहीतरी.
तुला बघ.
बघा बघा.
बस झाला फोडलेला रिया.
बस ना कांदा ना.
आयशी दीदी, रुक रुक रुक.
तो असू दे अगोदर. बस झाला, तो आता खायला
हा, हाय.
तेच नाही घेतले.
तो खायला घेऊन
आणि ते आता चालू आहे आमचं.
बटाटा सोला सोला नको ना.
आणि तिथे काका बघू शकतात, हुकणीने ते करतायत, अजून गरम करतायत.
हे सोलू नका आता, असू दे आणि पाण्यात टाका.
हे या कौलला
तर लागलंच नाही तर करूया, नाही तर काला पडेल पण पाण्यात ठेवलं तो असू दे असं.
हो.
गरम करतायत. तो बघा, टेस्ट एकदम चांगला.
टेस्ट भारी येणार ना? कौल
खोबरा
आणि ही आमची आरू आली.
कौल बिर्याणी.
कर बारीक.
दे ते आरू दे ते.
हाय. खोबरा घेऊन आली बघा कामवाली बाई.
हे असू दे म्हणजे खोबरा कट कर आणि
मग कोण आहे?
बारीक करू ना कट.
ते तव्यात. हा.
आर्या आहे.
ओके.
हे बघा, घराची राणी आली.
हातावर घे ना, हातावर.
आमची इकडची, आमच्या इकडे घराची राणी आली.
हे बारीक कर मिक्सरला लाव.
काप काप काप, खोबरं काप.
काय करू? तू तू पण कसे?
बस बस बस.
आणि बघा तुम्ही, आता ब्लॉगमध्ये नंतरला भेटूया. मी ब्लॉगमध्ये परत कंटिन्यू झाले.
बाय बाय.
आणि हा बघा, आता कौल आम्ही करतोय.
पकडू.
हा काय
आणि ते आता तिथे बघा, दीदी हात धुते.
मसाला की काय
नाही नाही.
हाय शिल्डी ताई.
कागद काय नाही.
आपली काहीतरी आहे.
हाय हाय सिद्धी, बघ तर इथे
फोकस.
दीदी
दिसतंय का अजून?
दिसते ना? शिल्डी दादा
कॅमेरा फिरवून पकडू.
बघा, आता कौल आम्ही फिरवतोय. कौल फिरवला फिरवला फिरवला, हा फिरवलं.
तेल टाकायला लागेल ना? तेल आहे.
आता तेल, आता तेल टाकतो आम्ही. बघा बघा, कौल फिरवतायत काका.
काय काय काय?
हे बघा, तुम्ही पॅकेट बघू शकता. हे
वाटीत काढून घेते मी आणि तिकडे ठेवते.
अरे वाट्यान जरा.
पण आता कौल पुसतात काका.
तेलाचं टाकायचं की.
टाकू.
आणि ते आमचं चिकन रेडी झाला.
ए वेडू वेडू वेडू. अरे कोण आहे रे माया?
हा कांदा तिकडे ठेवा.
चिकन तर टाका वाढ वाढ.
लिंबू ते पिळला त्यामध्ये लिंबू पिळलाय.
हो.
बघा
काकीच्या काकीच्या.
आता हे बघा तुम्ही
कमाई.
पण ते आता तेल टाकतो. हे बघा चिकन आमच्या बघू शकता एकदम तडका आलेला. तेल टाकला थोडासा साईड साईडला. आता कौलवर चिकन टाकणार तर तुम्ही बघूच शकता.
टाकते.
आता एक एक पीस टाकणार आहे हळूहळू एकदम.
हा सर्व फ्राय करणार.
आणि सगळ्या नको हात भरू.
हा सर्व फ्राय.
आले साडू बघा तो एक एक पीस ठेवते, एक एक एकदम एक एक एकदम बघू शकता तुम्ही. आम्ही पण आता बघू शकता तुम्ही पण बघा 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 तुम्ही एवढे पीस एवढे पीस ठेवले.
तेल पाहिजे ना?
बघा आवाज यायला लागला, तुम्ही पण बघू शकता. असं तुम्ही पण एक दिवस ना एक ना एक दिवस करा तुमच्या गावी
उद्या चालू केला पुढे.
आणि आमचे व्हिडिओ बघून तुम्ही चालू करा.
थांब, अजून आहेच ना.
ना लेट करायचं आहे. व्हिडिओ नाही चालू केला ना, झूम करते पागल सारखं.
आणि अरे मी केलंय ना चालू. आणि या बघा झाली आता पीस ठेवून.
दाखव दाखव कोण आहे ते.
मी
हे बघा, हे बघ बघ इथे बघ, हे इथे बघ, हे बघ, हे
इथं बघ. ऐ.
तोंडा कटा.
बघा ही लेट करा.
आता आडवा ठेवूया काय?
आता बघा वास यायला चाललेला आहे गाईस, लय चांगला वास येतोय.
टाक अजून. इकडे टाक, खाली खालच्या साईडला टाक. हा तिकडे
कॅमेरा तर पकड बरोबर.
हा ना.
थोडा थोडा टाक
अरे कॅमेरा कुठे पकडतोय तो?
काय तू इकडे दाखव.
बस.
बोलतेस बराबर.
बघा तुम्ही,
जवळ जवळ घे.
हे थांबा रे, माझी स्टोरी पूर्ण
बघा एवढे पीस ठेवले, अजून एवढे पीस बाकी आहे.
तोंडात बांधलाय का काय?
लेट लेट कर आपले लोक आहेत ना.
हा
हा,
तुमच्या पहिलं तर माझं पहिलं झालं.
आता
ए, अरे मी माझ्याकडे हा मसाला होता
तुम्ही बघू शकता
कोणता चिकन?
चिकन सिक्स्टी फायचा, आठवणच नाही. झाला तुमचा
आम्ही चिकन कोंबडा मसाला आणलाय.
Sixty five.
अजून तेल टाकते आमची दीदी. आमची दीदी शेफ आहे आमची इकडची, कटरीना कैफ नाही ती शेफ आहे, महाराज आहे ती महाराज.
हा काय आला? हे असं काय
अरे बघ कर कर चालू कर.
आमच्या इकडे आम आम्हीला महाराष्ट्राला इथे बघ, इथे बघ, बघा झणझणीत वास सुटलेला आहे आणि तिचे डोळे
हे बघ
ते आता सुगंध सुगंध.
झोमले एकदम झणझणीत.
सुगंध झणझणीत वाला.
हे थांब, नाही तर बुमरांग काढू शोधे लागेल.
हे थांब ना थांब ना,
काकींचा कॅमेरा तरी पुसाडी
उचलाय तो गाईस. तर आता ही पण एक व्हिडिओ काढते जरा वेळ बुमरँग काढते, टॉर्च मारा, टॉर्चच नाही.
घुमरी.
तर आता आम्ही जरा वेळ थांबू आणि बघू कसं होणार आहे.
बंद कर, बंद कर.
डबा पडतो बसेल.
आणि ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा आणि आम्ही जरा वेळ नंतर
ते वाटण जण करत कुणीतरी भ्या.
वर जा ना हे खोबरा भाजा पटकन.
तू खोबरं कापतच नाहीये.
हा.
अरे कापा असं बाई दोर लावून.
मी कापू मी कापू सांग कसं कापू.
कंटाळा आला. या बघ.
हम्म.
नको नको, हात कापतो. चम्मच आणा जम बारका चमचा. ए बाई, चम्मच
हात कापला.
दे चम्मच बाबू. काय नाही तुम्हाला कापत पण नाही हा.
तर बघा परत तुम्ही कंटिन्यू झाले. आता इथे चमच्याने आम्ही फिरवतोय. आणि बघा आमची काकी, काकी हाय बोला.
हाय मयंक.
आणि आता काकी इथे खोबरं कापते बघा तुम्ही.
बघा आणि रात मेन म्हणजे रात्रीच्या वेळेला ह्या पोरीने करायला घेतलेलं आहे.
हीच आमची इकडची मजा आहे. आणि आम्ही आता हे अं, आता काय बोलू तुम्हाला शब्द, काय तोंडात शब्दच नाहीत, सगळे खोकले. हे बघा इथे पीसेस असं फिरवतो चमचा आणि सगळ्यांनी ते बघा माणसं आहे. हे बघा एक दोन तीन चार पाच सहा आणि एक सात आणि काकी एक आठ.
मार मार, टॉस केली, टॉस केली.
आणि
छान छान.
छान
ठीक आहे.
छान वा ता सुगंध येतो एकदम तडकावाला,
ओके. भाजा ना बाई, तो कांदा. भाई तो ह्या नाही का?
एकदम तडका फडका हवा, एवढा चांगला वास येतो ना आमच्या इथे ना आरू, चांगला वा- वास येतो ना.
होता ना विचारा.
येस.
बघा ही आरू पण बोलते चांगला वास येतो.
हो. अजिबात नाही ताई, विचारा नाही तिथं.
आणि बघा बघा आणि तुम्ही बघू शकता ते बघा तिथे तिथे आम्ही आणि मी उभा आहे आणि तुम्ही ते मला बघू पण नाही शकत.
इकडून काढून बरोबर.
हा कशाला तुम्हाला कांदा पाहिजे?
आणि बघा काकी ते परत आता कांदा कापा, का
हा हा.
ते वाटण्याला अजून जास्त लागेल ना.
काकी आता कांदे कापायला चालू केलं काकीनी. आणि बघा आता मला बघा तुम्ही बघा बघू शकता. हाय
कॅमेराकडे बघ.
हाय गायस,
अरे
बघा हे आमच्या इकडे म्हणजे अशी चालू आहे.
आणि एक फोनवर आहे बिझी.
आणि बघा तिथे दीदी आता चालू करते. आता जवळ जातो मी.
ते बघ.
F R Y fry.
हा पाहिजे.
तिला विचार.
आहे थांब.
हा कौल आहे. फ्राय कसं लिहितात?
फ आणि असावाला इकडं.
मग ते काढतात कसं तेच नाही माहिती तिला.
अरे एफ आर आय टाक ना. थांब थांब.
मराठीत काय टाकायचं?
हा बघ, असा वाला असतो बघ.
बघा. आणि आता इथे आम्ही दाखव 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 दाखव. आणि हे इंस्टाच्या स्टोरीला देतोय. हे हे मरा हे मराठीचे आमच्या इकडचे वांदे झाले आहे.
थांब थांब, झूम कर. अरे क्लिअर. ब्रो.
क्लिअरिटी लांबून दिसते रे बघा.
हा हा.
कौल फ्राय, त्या कौलाला पण फ्राय टाकायला नाही ते आमच्या.
गाईज, फ्राय कसं लिहितात मराठीमध्ये सांगा ब्रो.
कम कमेंटमध्ये सांगा, कमेंटमध्ये.
हा, कमेंट करा.
Please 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 guys, please कमेंटमध्ये सांगा तुम्ही.
सांगा नक्की लोक नंतर story टाकून झाल्या.
तर तुमच्या मी अं, काय बोलू शकतो.
जेवा चला, जेवा पटापटा जेवा मस्त. कौल फ्राय आणि काय चिकन रस्सा. असं झालाय कसा पण झा हा.